जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सर्वप्रथम आपल्या टी व्ही चॅनलचे हार्दिक आभार. मी गायकवाड शीलरत्न नवनाथ, सामाजिक कार्यकर्ता. आमचे सहकारी अशोकभाऊ कांबळे. जवळपास आम्ही अठरा तारखेपासून आमरण उपोषणास बसलो आहोत आणि त्रिपुरा महाविद्यालय इथे दोन हजार एकवीस साली जी पेपर फुटी झालेली आहे त्या संदर्भात आमचं आमरण उपोषण आहे. आज उपोषणाचा अकरावा दिवस आहे आणि आमचे मुद्दे आहेत की जे उपोष पेपर फुटी झालेली आहे ती पेपर फुटी कशी झाली, जो सामदेव जोशी आहे पेपर फोडणारा त्यांचाच पर्यवेक्षण, त्यांनी सांगितलेले की बाबा पेपर कसा फुटला काय नाही आणि कुणाच्या सांगण्यावर फुटला. संस्थेचे संस्थापक होनराव उमाकांत होनराव, त्यांची मुलगी प्रेरणा होनराव, प्राचार्य सुलोचना केवलराम हे त्यांच्यामध्ये दोषी आहेत आणि त्यांची नार्को टेस्ट घेणं अत्यंत गरजेचं आहे. का गरजेचं आहे की संबंध भारतामध्ये आज घडीला पेपर फुटी झालेली आहे आणि त्यांचे मूळ लातूरमधूनच आहेत हे आम्ही ठासून सांगतो. ही पेपर फुटी व्हायच्या अगोदरपासून आमचा मुद्दा पण आहे क्रमांक सहाचा, त्याच्यात सांगितलेलं आहे की लातूरची पेपर फुटी इथूनच झालेली आहे, जी आत्ता सध्या स्थगित झालेली आहे आणि तसे नांदेडच्या ए टी एस पथकाने लातूरमधूनही माणसं उचललेली आहेत. त्यासाठी मी नांदेडच्या ए टी एस पथकाचंही हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी जे वाचा फोडलेली आहे या न्यायाला मी खरंच त्यांच्यासाठी मी वेळोवेळी हार्दिक अभिनंदन करतो. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही या प्रकरणाला जातीनं लक्ष घालावं, कारण दहा दिवस झालं तुम्ही लक्ष घालत नाही असं वाटतंय. माननीय जिल्ह्याचे एस पी साहेब यांनी पण या लक प्रकरणात लक्ष दिलेलं नाही, अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. कारण आज अकरावा दिवस आहे, एस पी साहेबाचं यावर लक्ष अजिबात नाही. आणि नार्को टेस्ट घेणं, जे पेपर खोडणारा सामदेव जोशी आहे त्याचीही नार्को टेस्ट घ्या, कारण लातूर हे शिक्षणात माहेरघर समजलं जाणार आणि त्या माहेरघराची जर अशी व्यवचार होत असेल, नाव खराब होत असेल तर आमच्या विद्यार्थ्याचं पुढे भवितव्य काय, आणि चुकीचे डॉक्टर तुम्ही निर्माण करत असाल तर उद्या जनतेचं भविष्य काय. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी समोर कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहोत आणि आमची मागणी रास्त असून कायद्यानुसार व्यवस्थित आहे. तेव्हा माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, महाराष्ट्राचे गृहमंत्री, देशाचे लाडके मुख्यमंत्री यांनी त्वरित यावर कारवाई करून आम्हाला उद्या विद्या लातूरच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, ही माझी इच्छा आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
हां.
तसेच परवा दिवशी आम्हाला रात्रीच्या टायमाला हल्ला झालेला ही एक निंदनीय गोष्ट आहे. या गोष्टी कारण ही जी गोष्ट आहे ती नीटबद्दल आहे, आम्ही उपोषणास बसलेली आहे आणि ती कुणाला तरी वाटत असेल की ह्यांचं आमरण उपोषण मोडून काढावं, ह्या गोष्टींना आमच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला त्या दिवशी संध्याकाळी एकशे बाराला फोन केलेला आहे. पोलीस प्रशासनाचा फक्त रात्री फोन आला होता की किती वाजता झालं, फक्त त्याची नोंद केलेली आहे. संध्याकाळी पोलीस प्रशासन आमच्याकडे आलेलं नाही. ही एक अत्यंत निंदनीय निंदनीय गोष्ट आहे. त्याही गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि आमच्या जीवाला धोका आहे असं मी कलेक्टर, महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनाही सांगू इच्छितो की जोपर्यंत या गोष्टीचा नीटचा पाठपुरावा होत नाही तोपर्यंत आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देणं आपल्याला गरजेचं आहे, हे मी सांगू इच्छितो. उद्या काही झालं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके गृहमंत्री, माननीय जिल्हाधिकारी आणि संबंधित त्रिपुराचे सर्व कर्मचारी, संस्थापक, प्राचार्य हे जबाबदार राहतील. ही मी त्यांना कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.